या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक. प्राधिकरणामार्फत निवडणूक न परवडणारी. पूर्वीप्रमाणेच निवडणूक कार्यक्रम राबवा सहकारी संस्थांना ठरते अडचणीचे. मुदत संपणाऱ्या सहकारी संस्थांच्या निवडणुका सहकार निवडणूक प्राधिकरणामार्फतच घेतल्या जातात. संस्थांच्या पंचवार्षिक निवडणुका जाहीर करणे, आरक्षण ठेवणे, मतदार याद्या प्रसिद्ध करणे, शेवटी निवडणूक कार्यक्रम जाहीर करून संपूर्ण प्रक्रिया राबवणे हेच प्राधिकरणाचे काम. मात्र निवडणुकीचा सगळा खर्च संबंधित संस्थांच्या माथ्यावर मारला जातो. त्यामुळे प्राधिकरणामार्फत निवडणुका न परवडणाऱ्या असल्याने याला संस्थांकडून विरोध होत आहे. त्यामुळे पूर्वीप्रमाणेच निवडणूक कार्यक्रम राबवण्याची मागणी होत आहे. मुदत संपलेल्या संस्थांना प्रत्येक पाच वर्षाला निवड प्रक्रियेस सामोरे जावे लागते. सोलापूर जिल्ह्यात पन्नास हजारापेक्षा जास्त संस्था आहेत. शहर आणि जिल्ह्यातील साखर कारखाने, मोठ्या बँका, सहकारी रुग्णालय, पतसंस्था, मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटींचा त्यामध्ये समावेश आहे. सत्त्याण्णव्या घटना दुरुस्तीनंतर दोन हजार तेरामध्ये सहकार निवडणूक प्राधिकरणाची स्थापना केली. अकरा एप्रिल दोन हजार चौदामध्ये त्याचा कायदा अंमलात आणला. तेव्हापासून सहकारी संस्थांच्या निवडणुका प्राधिकरणामार्फत घेतल्या जात आहेत. क आणि ड वर्गातील सहकारी संस्थांच्या निवडणुकीसाठी प्राधिकरणाने पाच हजार सहाशे एकोणतीस जणांचे पॅनल तयार केले आहे. त्यामुळे त्यामध्ये तज्ज्ञ व्यक्ती, निवृत्त सरकारी अधिकारी, खासगी लेखापरीक्षक, वकील यांचा समावेश आहे. प्राधिकरणामार्फत घेतल्या जाणाऱ्या निवडणुका छोट्या संस्थांना न परवडणाऱ्या आहेत. यातून छोट्या संस्थांना वगळण्याची पतसंस्था फेडरेशनची मागणी आहे. शासन पातळीवर लढा दिला जात आहे, तरीही दखल घेतली जात नाही. काय अडचणी आहेत? प्राधिकरणाच्या नावावर अनामत रक्कम घेतली जाते. प्रतिसंचालक दोन हजार प्रमाणे अनामत रक्कम, एक फॉर्म शंभर रुपयाला दिला जातो. या सर्व गोष्टींची पावतीही दिली जात नाही. निवडणूक बिनविरोध झाल्यास पैसेही परत मिळत नाहीत. संस्था जेवढी मोठी त्यानुसार अनामत रक्कम ठरते. पूर्वीची पद्धत कशी होती? दोन हजार तेरापूर्वी संस्था स्तरावरच संचालक मंडळ ठराव करून निवडणूक निर्णय अधिकारी ठरवत होते. त्याला सहकार विभागाकडून मंजुरी घेऊन निवडणूक कार्यक्रम राबवत होते. निवडणूक निर्णय अधिकारी हे सेवानिवृत्त अधिकारी, वकील अशी मंडळी असायची. संस्था देतील त्या मानधनात हे काम व्हायचे. कायदेशीर बाबी उद्भवल्या तरच विभागीय आयुक्त आणि पुढे न्यायालयात प्रकरणे जायची. एकूणच निवडणुकीचा खर्च आटोक्यात होता. छोट्या संस्थांना परवडणाराही होता. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.